नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्याही स्वप्नात पितृ दिसतात का? पितृ दिसत असतील तर या गोष्टीचा संकेत असू शकतो. पितृ म्हणजे आपले पूर्वज, जे आपल्या घरातले मंडळी होते, वडीलधारे होते, आजी आजोबा होते, कोणीही जे आपल्याला सोडून गेले आहेत, जे या जगात नाहीये. तर हे जर आपल्याला आपल्या स्वप्नात दिसत असतील तर याचे काय संकेत असू शकतात, ते आपल्याला काय संकेत देत आहेत, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पंचांगानुसार पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सुरू होते आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्याला हे समाप्त होते. मित्रांनो, असं म्हणतात की पितृपक्षाच्या काळात पितृ जमिनीवर येतात आणि जेव्हा आपण त्यांच्या मोक्षासाठी श्राद्ध, तर्पण किंवा दान करतात तेव्हा ते प्रसन्न होऊन आपल्याला शुभ आशीर्वाद देतात आणि आपल्यावर प्रसन्न होतात. पण बऱ्याचशा वेळेस वर्षभर किंवा मग फक्त पितृपक्षात अनेकदा मृत आई वडील, आजी आजोबा किंवा कोण कोणी पूर्वज आपल्या स्वप्नात येतात. हे एकतर पितृपक्षातच होत असेल किंवा मग कोणाकोणाला वर्षभर किंवा वर्षातून केव्हाही रात्री स्वप्नात ते दिसत असतील, तर हा एक महत्त्वाचा संकेत असतो. म्हणजेच ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे सतरा सप्टेंबर रोजी पितृपक्षाची सुरुवात झाली आहे आणि दोन ऑक्टोबरला पितृपक्ष हे समाप्त होईल. या दरम्यान किंवा पितृपक्षातच जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात कोणी पितृ, पूर्वज, आई वडील, आजी आजोबा जे नाही आहे ते दिसत असतील किंवा वर्षभर तुम्हाला जर असा भास होत असेल की ते स्वप्नात येत आहेत, स्वप्नात तुम्हाला दिसत आहेत, तर याचे एकच संकेत असतात की त्यांना तृप्त केलं पाहिजे. ते तृप्त नाही आहे, ते प्रसन्न नाही आहे म्हणून ते दिसत आहेत, त्यांची कोणती तरी इच्छा अपूर्ण आहेत. तर यासाठी तुम्ही त्यांना तर्पण द्यावे. तर्पण कोणत्या तरी नदीवर जाऊन, तलावात जाऊन त्यांचे तर्पण, पिंडदान हे आपण त्यांची पूजाविधी करायला पाहिजे. विधीपूर्वक त्यांचे श्राद्ध केले गेले पाहिजे. श्राद्धही त्यांच्या आवडत्या व्यक्तीकडून, त्यांच्या मुलाकडून झाले गेले पाहिजे, तेव्हाच ते तृप्त होतात. जर पितृपक्षात किंवा वर्षभराच्या दिवसात मृत मातापिता किंवा पूर्वज तुमच्या स्वप्नावर येत असतील तर त्यांचा असा अर्थ असतो की ते अजूनसुद्धा धर्तीवर वास करतायत आणि त्यांचं तर्पण किंवा श्राद्ध करणं आवश्यक आहे. तसेच या काळात तर्पण कर्या करण्याबरोबरच पाहुण्यांचा आदरातिथ्य करणे, कावळा, गाय किंवा कुत्र्याला चपाती द्यावी, असे केल्याने पितृदोष दूर होतात आणि पितृ प्रसन्न होतात. तर तुमच्याही स्वप्नात जर पितृ पूर्वज येत असतील तर तुम्ही गाय, कावळा, कुत्रा यांना अन्नाचा दान करा. एखादी गरीब व्यक्ती त्याला अन्नाचे दान करा. पितरांना तृप्त करा, श्राद्ध करा, तर्पण करा, पिंडदान करा. याने पितृ तृप्त होतील आणि तुमच्या स्वप्नात यायचं बंद होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.